Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
तर पाहुयात अहमदनगर शहरातील आत्ताची सर्वात मोठी breaking news.
Nagar news 24च्या हाती आलेली आत्ताच्या घडीची मोठी बातमी. एमआयडीसी मध्ये पुन्हा खुनाची दुसरी घटना. अल्पवयीन मुलीचा खून. पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्यात खुन्याचे कलम वाढवले, 2 आरोपींचा समावेश. अहमदनगरमधील एमआयडीसी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये काल मकर संक्रांतीच्या दिवशी एका खुनाची घटना घडली. ती घटना ताजी असतानाच आज पुन्हा देहरे परिसरातून 13 जानेवारीपासून बेपत्ता असलेल्या 13 वर्षीय अल्पवयीन मुलीचा मृतदेह एका विहिरीत आढळून आलाय. गोट्या उर्फ ऋत्विक संजय जाधव याने पीडित अल्पवयीन मुलीशी लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य करून त्याने व प्रीती बाबा जाधव या दोघांनी अल्पवयीन मुलीवर हत्याराच्या साहाय्याने डोक्यात पाठीमागून वार करून तिला विहिरीत ढकलून देऊन खून केल्याचे नातेवाईकांनी दिलेल्या जबाबात म्हटलं आहे. त्यानुसार दोघांविरुद्ध पूर्वीच्या दाखल गुन्ह्यात खुनाच्या गुन्ह्याचे कलम वाढवून दोघांनाही आरोपी करण्यात आलंय. एमआयडीसी पोलीस ठाण्यात हा गुन्हा आज मंगळवारी दाखल झालाय. पोलीस अधीक्षकांनी या पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये लक्ष घालावे असा सूर नागरिक उपस्थित करत आहेत. प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी nagar news 24ला सबस्क्राईब करा.